तर विचार करूया समना सासर दार हा ओ समना सासा बाय ता सुन समना सासा बाय ता सुन ओ समना सासा बाय ता सुन समना सासा बाय बोल किती होई छे समना सासा आपण एकटा विचार करायला लागू विचार आमर गोयार विचार ला लागू अच्छा मारे मारे विचार ठेवतो सर

ماشي عربيه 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 كده.